दिवाळीच्या फराळामध्ये बनवता येईल असा मस्त झटपट आणि बनवायला एकदम सोपा असा आज मी इथे रव्याचा चिवडा बनवते. अप्रतिम असा तयार होतो, नक्की बनवून बघा. त्यासाठी इथे मी पहिल्यांदा एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा घ्या म्हणजे पटकन मिक्स होतो. सगळं प्रमाण एकाच वाटीने घेतलं. एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा आणि एक वाटी पाणी घेतलं आहे. कुठल्याही घरातल्या एका वाटीच्या प्रमाणाने तुम्ही हे सगळं साहित्य घेऊ शकता. एक मी इथे पॅन गरम व्हायला ठेवते, यामध्ये एक कप पाणी घालते. बऱ्याचदा तांदळाच्या पिठावरती देखील अवलंबून असतं, काही वेळेस पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती लागू शकतं, पण एक कप मी सुरुवातीला इथे गरम करून घेतलं. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्यासाठी गॅस मोठा ठेवायचा म्हणजे पटकन उकळी येईल. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धा कप जो आपण आधी घेतलेला रवा आहे तो घालायचा. गुठळ्या यामधल्या मोडून घ्यायच्या, गुठळ्या होता कामा नये, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता मी कमी केला आणि यामध्ये हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी आत्ता एकच कप गरम पाणी घेतलं आहे, कारण लागलं तर नंतर आपण त्यामध्ये गरम पाणी घालू शकतो, पण पीठ सैलसर होऊ नये त्यासाठी सुरुवातीला एकच कप पाणी घ्यायचं आहे. रवा चांगला मिक्स झाला पाहिजे, याचा एक गोळा तयार होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. इथे मी नॉनस्टिक भांडं घेतलं आहे म्हणजे रवा यामध्ये जास्ती चिकटणार नाही तळाला. अगदी छोटासा चमचा मी यामध्ये तेल घातले, अगदी थोडंसं नॉमिनल घातलं म्हणायला घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. आता रव्याचा हा एक एक गोळा तयार होतोय म्हणजे हा रवा चांगला शिजला गेला आहे. आता हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. थोडासा कोमट करून घ्यायचा आहे, जास्ती गरम ठेवायचं नाही कारण मळता येणार नाही, त्यामुळे हाताला सोसेल असं झाल्यानंतर त्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. अगदीच गार करायचं नाही आणि खूप कडक ठेवायचा नाही, हाताला सोसेल असं झाल्यानंतर तांदळाचं पीठ घालायचं. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं, लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. बऱ्याचदा एवढं पीठ यामध्ये बसून जातं, पाणी घालायची गरज लागत नाही, पण काही वेळेस लागू शकतं, त्यामुळे आधी सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि वाटलंच तर अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि मळून घ्यायचं. जास्त घट्टही नाही आणि खूप सैलसरही नाही, अशा पद्धतीचं हे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. याला खूप जास्त मळून घ्यायचं म्हणजे अंदाज येतो पाणी किती घालायला लागेल याचा. इथे मी हे छान मळून मळून असं घेतलं आहे, छान मऊ पीठ झालं आहे, खूप जास्त घट्ट नाही आहे किंवा जास्ती अगदी सैलसर ठेवलं नाही आहे. इथे आता मी तेल गरम व्हायला ठेवते. हे पीठ भिजवून वगैरे घ्यायचं नाही आहे, लगेचच आपल्याला हे बनवायला घ्यायचं आहे. इथे मी शेवगा घेतलेला आहे, याला आपल्याला जो शेवचा साचा असतो ना तो लावून घ्यायचा आहे, फक्त जाड असतो तो मी इथे घेतलेला आहे.
म्हणजे जास्त बारीक न घेता थोडासा मोठा घेतलाय. आता यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे, थोडंसं हातावरती एकसारखं करून घ्यायचं आणि दाबून दाबून भरून घ्यायचं. यामध्ये गॅप राहता कामा नये. आता हे लावून घ्यायचं. एका बाजूला तेल मीडियम गरम झालं आहे, अगदी हाय हीटवरती गरम करायचं नाही, नाहीतर नाहीतर याला रंग लगेच येतो आणि आतून हे कच्चं राहतं. हे या तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तेलामध्ये सोडत असताना अगदी गोल वगैरे बनवायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने हे तोडून घ्यायचं आणि थोडंसं हे तळलं की आपल्याला फोर्कने किंवा झाऱ्याने कशानेही हे थोडंसं आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. म्हणजे हे कसं एका ठिकाणी जमा झालं आहे ना, ते सेपरेट करून घ्यायचं आहे. म्हणजे हे एकसारखं व्यवस्थित तळलं जातं. म्हणजे हे आपल्याला सुट्टं करून घ्यायचं आहे. एका ठिकाणी गट्टा झाला की तळायला वेळ लागतं, सेपरेट केलं की पटकन तळलं जातं. अगदीच लो हीटवरती तळण्याची गरज नाही आहे, पण तेलाचं टेम्परेचर जास्त नसलं पाहिजे, नाहीतर हे वरून लाल होईल आणि तळून काढल्यानंतर परत ते मऊ पडेल. त्यामुळे छान क्रिस्पी होईपर्यंत तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज घेत कमी मीडियम असं ठेवत हे तळून काढायचं आहे. एक बाजू व्यवस्थित तळली गेली की याची बाजू पलटून घ्यायची आहे या पद्धतीने. हे तळल्यानंतर लगेच लक्षात येतं, छान असं हे कडक झालंय, क्रिस्पी झालंय, काढून घेतलं मी आणि अशाच पद्धतीने बाकीच्या देखील पिठाचे मी इथे बनवून घेतेय. हे बनवत असताना याचा एका ठिकाणी असा गोळा होतो, त्यामुळे फोर्कने आपल्याला अशा पद्धतीने वेगळं करून घ्यायचंय, म्हणजे हे पटकन तळलं जाईल. लगेचच पलटायचं नाही, थोडा वेळ असंच ठेवायचं आणि थोडंसं कडक झालं असं वाटलं की मग पलटून घ्यायचं. आता इथे मी हे सगळं तळून घेतलेलं आहे. आता हे फक्त चुरून घ्यायचं, अगदी बारीक चुरा नाही करायचा याचा, हलकंसं दाबून घेते मी. मस्त आवाज येतोय ना, खायला पण तेवढंच मस्त आहे बरं का. आता यामध्ये मी चाट मसाला घालतेय किंवा आमचूर पावडर, लाल तिखट अगदी थोडंसं घातलेलं आहे, जास्त तिखट बनवायचं नाही, चवीपुरतं थोडंसं लाल तिखट. आणि यामध्ये आता मी पिठी साखर घालते. पिठी साखर थोडीशी जास्त घालायची, मस्त चटपटीत अशी याची चव लागते. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. टेस्ट करून बघू शकता, अजून पिठी साखर पाहिजे असेल तर घातली तरी चालेल. शेंगदाणे तेलामध्ये थोडेसे तळून ते यामध्ये घालायचे आहेत. काजू पण मी इथे थोडेसे घेतलेले आहेत, काजू पण तेलामध्ये तळून घालायचे आहेत आणि मनुके पण घालायचे आहेत. छान असे फुलले की ते आपल्याला चिवड्यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये कढीपत्ता पण मी तळून घेते आणि हे सगळं तळलेलं साहित्य यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त चटपटीत असा हा चिवडा तयार झाला आहे. सगळं मी मिक्स करून घेते. एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा गार झाल्यानंतर, आणि महिनाभर तुम्ही हा खाऊ शकता. अप्रतिम असा लागतो. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.